सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. अभिनेता आणि चिपळूण नगर परिषदेचे स्वच्छता दूत ओंकार भोजने यांनी प्लास्टिक मुक्त मोहिमेच्या शुभारंभाला सुरुवात केली आहे. प्रांत कार्यालय, चिपळूण नगर परिषद आणि प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं स्वच्छ सर्वेक्षण 2025, माझी वसुंधरा अभियान आणि प्लास्टिक मुक्त चिपळूण उपक्रम अंतर्गत शुक्रवारी हा भव्य कार्यक्रम पार पडला.
संदेश देण्यासाठी खरं तर माझी नियुक्ती नाही, मी फक्त साफसफाई करायला आणि अर्थात मी प्रतीक आहे. म्हणजे आपण आपल्यासाठीच कुणीतरी नेमतो याची आवश्यकता नाही आपल्याकडे. आपण सगळे सुजाण नागरिक आहोत, आपण आपापल्या परीनं शक्य तितके प्रयत्न करतोय आहोत, पण आता परिस्थिती आपल्या नियंत्रणाबाहेर आहे सगळ्यांच्या आहे, म्हणून आपण सगळे वेळेवर जागे होऊन एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि त्याचंच हे काहीतरी प्रतीक आहे असं आपण समजू शकतो. आणि स्वच्छता दूत म्हणून नेमणूक झाल्यानंतर माझी विद्यार्थी म्हणून किंवा चिपळूणचा नागरिक म्हणून जी रिस्पॉन्सिबिलिटी वाढते किंवा जी आहे ती मला जास्तीत जास्त शेअर करावीशी वाटते. कारण मी फक्तच मी नाही, म्हणजे आज आपल्या तालुक्यातनं फक्तच कलाक्षेत्रात नव्हे तर क्रीडा क्षेत्रात किंवा आणखी अन्य क्षेत्रात सुद्धा जाणारे जे माझ्यासारखे तरुण आहेत, तरुणी आहेत, या सगळ्यांना एकत्र करून प्रत्येकानं या उपक्रमाची जबाबदारी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे एक कोणी ब्रँड अँबॅसेडर असू शकत नाही असं मला वाटतं. शिवाय या सगळ्या उपक्रमात हा उपक्रम ज्यांच्यामुळे खरंच शक्य होतो ते सगळे नगर परिषद आणि आपले प्रांताधिकारी या सगळ्यांची जी टीम असते तेच खूप महत्त्वाचे आहेत. इकडे आज आकाश सर आहेत, प्रांताधिकारी भोसले सर आहेत, यांचा नेहमी एक वेगळा उत्साह असतो आणि ज्यामुळे आपल्या सगळ्यांना ऊर्जा मिळते. आणि अर्थात या सगळ्याच्या पाठी एक म्हणजे आम्ही खूप आधीपासून सरांना आपलं त्यासाठीच मानतोय की एक वेगळी ऊर्जा सरांमुळे मिळते आणि आज अशा सगळ्या उपक्रमात हे आवर्जून उपस्थित असणं एक वेगळं चित्र आहे असं मला वाटतं. आणि म्हणून म्हणजे फक्त चिपळूणच नाही तर सभोवतालच्या सगळ्याच तालुक्यांनी, जिल्ह्यांनी यासारखे अनेक उपक्रम केले पाहिजे असं मला वाटतं. आणि आम्ही जे कोणी असे अँबॅसिडर म्हणून आम्ही जे कोणी नेमणूक कराल त्या सगळ्यांचं ते कर्तव्य आहे, आम्ही काही फार वेगळं करत नाही, ही भावना आमच्याकडे आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.